श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हॅलो, मी पूनम चव्हाण तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामींच्या फॅमिली या यूट्यूबच्या चॅनलवर सर्वांचं स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळून जातील. तर आजचा आपला व्हिडिओ आहे गुरुचरित्र पारायणाला बसताना आपण आदल्या दिवशी कोणती सेवा करावी, कोणते नियम मिळावे, तेव्हा गुरुचरित्राचे फळ मिळून जाईल. तर पहा.
आहेत त्यांनी गुरुचरित्र सुरू होण्याच्या अगोदर काय करायचे असते याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 4 श्वान म्हणजेच कुत्रे, एक गाय यांना नैवेद्य खाऊ घालायचा. हा नैवेद्य काय, तर तुम्ही जे काही चपाती, भाजी, भात, आमटी काही करत असाल ते तुम्ही 4 कुत्रे आणि एक गाईला खाऊ घालायचा. तर याचं महत्त्व काय, तुम्ही दत्त महाराजांचा फोटो पाहिला असेल, दत्त महाराजांच्या जवळ 4 कुत्रे आहेत आणि एक गाय आहे, म्हणजे समजले असेल तुम्हाला दत्त महाराजांचे हे किती महत्त्वाचे काम आहे. तर बघा, गाई म्हणजे कशाचे प्रतीक आहे, भूमीचे प्रतीक आहे आणि 4 कुत्रे हे 4 वेदांचे प्रतीक आहे आणि आपला 5वा वेद म्हणजे गुरुचरित्र. म्हणून या 5 वेदांचे वाचन सुरू करण्यापूर्वी आपल्याला भूमी मातेचा आशीर्वाद, 4 वेदांचा परवानगी म्हणजे 4 कुत्र्यांची परवानगी, त्यांचा आशीर्वाद घ्यायला लागतो. या उद्देशाने आपल्याला त्या 4 कुत्र्यांना आणि गाईला हा नैवेद्य खाऊ घालायचा आणि आपल्याकडून निर्विघ्नपणे gurucharitra parayan पार पाडण्यासाठी आपल्याला आशीर्वाद घ्यायचा. जो कोणी गुरुचरित्र त्याचा भार स्वतः स्वामी माऊली आपल्या खांद्यावर घेतील. स्वामी समर्थ. ज्या हाताचा सप्ताहात गुरुचरित्र ग्रंथाला स्पर्श होतो, जो हात प्रहर सेवेत विना घेतो, जपमाळ हातातून स्वामीचरित्र पारायण करतो, सप्ताहात झाडू घेऊन साफसफाई करत असतो, त्या हाताला स्वामी महाराज गुरुमाऊली कशाचीही कमतरता पडून देणार नाही. म्हणून नजीकच्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात.